प्रणव कर अभ्यास, लिही बर बाळा. काय शिकवलं तुला दादानी? काय शिकवलं तुला दादानी?
आजीची मान लुटून घालते.
खोकला आला तुला अभ्यास करू करू, कंटाळा आला बाळाला अभ्यास करू करू. कर ना अभ्यास. वन टू लिही, वन टू.
One two one. Chandu मामा कुठे? चांदू मामा व्हेरी गुड. दादा कुठे? दादा. आई कुठे? आई. बाबा कुठे? बाबा. घर कुठे? घर. Good boy. आता दुसरं घेऊ. आई कुठे? आई. आई याच्यात आई.
नमस्कार, स्वागत आहे तुमचे Pranay's Daily joy या चॅनलमध्ये. तर सकाळ सकाळी दोघे भाऊ त्यांच्या कामात बिझी आहे, तोपर्यंत मी माझे शूट करून घेते. तर आज आपण घरी अगदी सोप्या murmura ladoo बनवण्यासाठी आपल्याला मुरमुरे, गूळ आणि तूप हे तीन साहित्य लागणार आहे. तर सर्वप्रथम कढईमध्ये आपल्याला तूप घालून त्यामध्ये गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर आपल्याला त्याचा छान प्रकारे असा पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक कसा तयार झाला हे जर आपल्याला ओळखायचे असेल तर प्लेटमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तयार झालेला पाक टाकायचा आहे आणि पाक टाकल्यानंतर त्याचा अशी कडक गोळी बनते, म्हणजे आपला पाक तयार आहे. तर पाक तयार झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मुरमुरे टाकून छान प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर हे मिश्रण आपल्याला दोन मिनिटे तसंच ठेवून द्यायचे आहे आणि हे मिश्रण आपल्या हाताला सहन होईल एवढे थंड झाल्यानंतर हाताला तूप किंवा पाणी लावून त्याचे याचे आपल्याला छोटे छोटे असे लाडू बनवून घ्यायचे आहे आणि हे लाडू थंड झाल्यानंतरच एअरटाईट डब्यामध्ये ठेवायचे आहे. तर तयार आहेत आपले murmura ladoo. लाडू बनवल्यानंतर आम्हाला बाहेर जायचे होते, त्यासाठीच मी इथे विनयला रेडी करत आहे. तर आम्ही कुठे चाललो आहोत हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज विनयचे आवरून झाल्यानंतर मीही अशी छान रेडी झाले. तर आज आम्ही आलो होतो विनयच्या स्कूलमध्ये ॲन्युअल डेसाठी. प्रणय मात्र खाऊ शोधण्यात बिझी. दादाने स्टेजवरती ओ धन्नो आणि जिंदगी एक सफर ह्या गाण्यावर छान असा डान्स केला. येताना मात्र खूप उशीर झाला होता, त्यामुळे जेवणाचा प्लॅन बाहेरच ठरला. तर कसा वाटला आजचा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.